कृष्णा दमानी दमानी आहे, रोड आहेत, रोड वाहतय. तर आता सध्या आम्ही कुठं आहे? मलकापूरच्या अलीकडे या ताना. चलो अभी उधर जाके खाना खाएंगे अभी सब लोग. ओके ठीक आहे. ए थांबा थांबा थांबा, रोड क्रॉस करू नका. ए
गाड्या बघून चला चला की.
तिला तुम्ही घ्या, पिवडीला मी घेतो. पिवड्याकडे चल पिवड्या. आईच्या गावात ए ए ताना ताना पोरं बघ गाड्या बिड्या. तिला पकड.
थांब थांब थांब
थांब थांब थांब थांब थांब, तेवढी गाडी जाऊ दे. माग सर, माग सर. ओके का? इकडून नाही ना काय? चलो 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 चलो.
दमन दमन.
गाड्या बघा रे, तोड चल. पिवड्या सोडू का खाली? हा चलो चलो भागो
चला चला चला.
चला. आता इथं मस्त पैकी वातावरणात जाऊ. येऊ कसला गॉगल आहे हे, मला कसला गॉगल सापडलाय?
रहेगा रहेगा.
वेल्डिंग गॉगल आहे काय?
हा मग करतो.
यू पिवड्या चल. हे पाणी घेतले ना? बॉटल घेतली का एक? ए ऐ एक एक बॉटल आणा गाडीत नाही येताने. लॉक काढतो. हम्म. चोक पिवडे पळते. ए तिला सोड की, पळवते की पिवडे संग. पिवड्या पळ, पिवड्या चला, पिवड्या पळा, चला चला चला. कुठं व्ह्यू आहे चांगला? पिवड्या कुठे आहे? पिवडे कुठे आहे? पिवडे आले. पिकू हाय कर कॅमेराला, हाय कर. काय तुझं मॉडेल ऐकत नाही का? हे बघ पिवडे, हाय कर कॅमेराला. हॅलो मन, हॅलो मन. आपण कुठं आलोय पिवड्या? चल तू नाही बोलत, कृष्णाकडे जातो. अयो हे तर किती भारी दिसतंय हे. ए हे बघ ना किती छान दिसतंय.
काय आहे?
पिवड्या, हे पिवड्या, हे बघ फुलं किती छान दिसत. हा फुलं किती. हा हे बघ इथं जेवण करू आपण हा मस्त पैकी. वाव किती भारी वाटतं. इथं एक गाण्याचा शॉट पण घेऊ, गाण्याचा एक शॉट पण घेऊ इथं.
हा इथं चांगलं वाटेल गाण्याचं सॉंग.
हा ना पिवड्या कसं पळतंय माझं. मुगू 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 मुगू. पिवड्याला किती भारी वाटतंय. लोकेशन भारी आहे इथं. एक ना कसलं रॉक बिक आहे इथं, लय भारी. इथं एक शॉट घेऊ शकतो गाण्याचा आपण, घेऊन टाकू इथं गाण्याचा शॉट. हो मग इथं झाडं बिड आहेत त्याच्यामध्ये घेऊन टाकू एक शॉट.
हा तिथे थांबाय जेवायला पुढे.
नाही नाही जेवण इथंच करू आपण, जेवण तिथंच करायचं, गाण्याच्या शॉट साठी म्हणतोय.
हा
चला. अरे हा समोरचा व्ह्यू कसला दिसतोय का तानाजी, असं वाटतंय केरळ आलो या. हा बघ ना, हे बघ पवनचक्की. इथं एक आपण शॉट घेऊन टाकू हो.
हा इथे घेऊया एक, भारी वाटते.
ते पवनचक्कीमुळे पण जरा चांगलं वाटतं.
चला पहिले जेवण करून घेऊ. कुठे चलते कृष्णा गाडी? बघ बरं. <laughs> किती मजा मारते. <laughs> चला जेवण करू पहिले, परत गाडी घेऊ. चला चला चला, भुका लागल्या तर.
हे चला जेवण.
काय म्हणली पिवड्या? काय म्हणली पिवड्या? काय म्हणली? अय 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 अय, कसं घाबरतय
हा
या बाक. कोलांटे हाणले कोलांटे.
ये इथे इथे बघते कशावरनं पडली.
हम्म. ए ह्याच्यात ती पिना बिना हरवशील बरं का कृष्णा तुझ्या रिमोटच्या. ओके तर पिना येतं. पिहू कृष्णा चल बस इथं जेवायला.
तिच्या बाजूला बसा, इकडं साईडला
पहिले जेवण कर पवन, बस की पहिले जेवण करा.
खूप मागे सरक, जागा होती.
ते आता आईने बघा काय काय अ, किती भारी इथं फोटो बिटो निघतात.
जरा मोर मोर गेला.
वर बघा सगळे, वर बघा, वर बघा, वर बघा इकडं. उ, उ, उ. हा मस्त निघतात फोटो. आता मेरे को बूट काढना पड़ेगा, मेरे को हाथ धोना पड़ेगा,
इथे का पाणी
पूजा म्हणे मला डाळ भात द्या.
डाळ भात खाना पडेगा रे बाबा. आणि तू तुझ्या काय डोक्यात कावळा हागला होता काय? हा? का कोलगेट लावून आला का पावडर टाकून आलाय ताना?
हा.
अरे तू पिकलाय का केस
पाणी भरायचं कसं पण आपण
हाय की खाली नळ
पिकले तर? होय.
तो तिथं ते ठेवायचा.
केस झालं वय आता काय
वय झालं, एक पोरगी झाली, लग्न झालं, आता बासा, आता संन्यासाला जायला मोकळा.
वर आल्यावर जायचं तेवढंच पाणी आहे, पाहिजे
मोकळा.
ए पिवड्या चल रे जेवायला.
तेव्हा घेता येईल.
कृष्णा पहिले जेवण करून घे.
पिकू इथं बस, इथं बस, इथं बस.
अरे हे कुठं पडली ही?
ही हे घरी लागले हे काल तिकडे बोमाच्या मागे पळताना पडले.
हा कुठं उद्योग करून घेतला ग? हे बघा जेवणामध्ये आईनं काय काय बनवून दिलं सकाळी. हे मटकीची भाजी, हे काय या तू वड्या, आणि अजून एक दिलत का काहीतरी.
अळूवडी, ह्याच्यात काय आहे? ह्याच्यात आहे हे मिरची,
चोरून चोरून खात्यात होय काका. हा धर.
मिरचीच केस.
पलीकडे होता जरा.
हम्म. हा
हेच आहे.
कणस दिलाय, चुरमुर दिलाय, कणस पण आहे.
हा त- कृष्णाला आणि मला एक दे, तानाला एक दे. अगं ताट्या वाट्याला आल्यात की मग क- भांडीच का नाहीत आणले?
गाडी किती लांब लावली?
गाडी कुठं ही काय तर गाडी लॉक केली का गाडी? थांबेल
लॉक नाही केली.
लॉक होते.
हे इकडे मी ताट बी आणतो आणि गाडी बी लॉक करून आणतो.
नाही नाही होती होती लॉक.
पोरांनी किती टेन्शन घेत.
झाली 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 ए, झाली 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 झाली. बस बस बस. अयो ठेसा काय खरं नाही गाडी, आता मला थांबावं लागतंय सारखंच. <laughs> ताना अरे माझ्या आवडीची भाकर पिवड्या.
चालू.
पिवड्या कसं वाटतंय? छान वाटतंय का? पिवड्या काय म्हणले माहितीये मगाशी? ओ my God.
म्हणली बाई
हो पिवड्या कशी म्हणली का तू?
हो माय गॉड.
ताना भाऊजी तसंच पुढं सर
पिवड्या कशी म्हणली का? काय म्हणली? Oh my God, what a lovely place.
पुढे सरकू का?
पिऊ तुला कुठं नेऊ? आपी ते पप्पा लवकर लवकर जेवायचंय पप्पाला.
मला मी कोकणात बसा.
अयो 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 अयो, लय चावते आईच्या गावात सोरे.
लगा तर दिलं असतं की वाड्या तुम्हाला एका साईडला टोपणातच.
कंच पण आणल्यात का?
कंस
हम्म लय चांगले.
हम्म, नीट बघून खा, लय चांगले तर.
इथं ठेवते, घेऊन खावा.
असं लय दिवसात ना जेवायला बसलं असेल गाड्या. असं कुठं बसलो होतं का पूजा आपण जेवायला?
जंगलात एखाद्या झाडाखाली.
तिथं तिथं त्या दिवशी नाही का आपण गेलतो त्या महाबळेश्वरला?
तिथंच
हा तिथं
हम्म.
म्हणते की मग.
हा तसले किडे आलते बाबा असे असे नाही का ते
पूनम ताई होत्या, राधा ताई
हम्म, हम्म.
ते रक्त शोषून घेतात.
होते, निलेश दादा होते.
ते माझ्या पायावर चढला, मी बसलोच नाही जेवायला, उभ्याने जेवलो. ते काय म्हणतात त्या किड्याला काय म्हणते? तर चला मित्रांनो, मस्त मस्त वातावरण झाले, मस्त मजा येते शूटिंगला.
कोंबडा.
आणि आमचं गाणं मस्तपैकी होणार आहे.
शेंगा खायच्या कोणाला?
इथे एक शूट घ्यायचे मार्लेश्वरला एक, त्यानंतर उद्या आरेवारे बीच आणि गणपतीपुळे वगैरे तिथे लोकेशन घेऊन शूट करून फिरत फिरत मस्त मजा करायची.
कधी चावाय चावायचं.
तर असं हां हा जेवण हे हा जेवण हे लोक
आणि उद्यापासून जेवण ही लोक बनवणार आहेत. हे शेवटचं जेवण आहे आपलं घरचं.
घरचं ऐकत
अशा ठिकाणी बनवणार आहेत.
गुरं आली.
नाही असलं.
कोणाला
गुर
गुलाब.
गोर आले, गोर नाहीत काय करत.
हमाई
हम्म हिंडवे आणल्यात ना.
हिंडवा आणली.
हे नको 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 बाबा, मग गुरावाला आला, तुक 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 गुरावाला गुरावाला बघितलं का?
खराब झाला. मारतो.
मोबाईल वर बघ.
लवकर जो बघितलं का?
आंबा
जंगलात चालल्यात ते. कुठे चालल्यात? जेव हे तिला चार ग.
होय, जेवण कर की मोबाईल नंतर ना बघ.
का शेंगा खातो. शेंगा का शेंगाचा बाप आहे, किती मोठ्या शेंगा आहेत. हम्म बघ की, असं वाटतंय शेंगा जुन्या काळातल्या शेंगा आहेत हे.
अम्मा अम्मा
केवढा शेंगदाणा नाही बघ की, नाकात गुतला तर निघायचा नाही.
पाणी दे ग.
मी चांगलं.
मिरचू घ्या की र, माझ्या दुःखात सहभागी व्हा.
तुम्हीच खा बाबा,
मीच खाणार आहे.
उरलं तर ठेवा, घरी जाऊन खातो.
<laughs> पिवड्या बाय बाय कर, व्हिडिओला बाय बाय कर.
इथं नाही.
चल जाऊ दे, चल बाय बाय कर, एक बाय बाय कर. हा, कृष्ण बाय बाय.
मोठा मोठा व्हिडिओ बनवा ना.
व्हिडिओ लाईक करा मग.
लाईक कर बाबा.
शेअर करा म्हण ना.
नाही ते आहे ना, कचरा सगळं उचलून घ्यायचा.
हा.
हम्म हे सगळं भरून आपल्या संघ.
गाडीत टाकायचं नाही, खोलत ते मला.
हम्म
हम्म? खोलू.
हम्म पाणी पाणी दे.
पण पाणी पाणी पाहिजे तिला.